संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
शक्तीपीठ महामार्गाला कागलमधील एक इंचही जमीन देणार नाही, कागलमधील शेतकरी.
शक्तीपीठ महामार्ग रद्दबाबत मोर्चा. हरकतीच्या पुराव्यांसह कागलच्या तहसीलदारांना मोर्चाच्या वतीने निवेदन. नागपूर गोवा हा महामार्ग आहे. परंतु या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग नाव देऊन सर्वसामान्य जनतेला भावनिक ब्लॅकमेल करण्याचे काम सरकारकडून केले जात आहे. शक्तीपीठ महामार्ग हे नाव दिल्यामुळे शेतकऱ्यांचा व जनतेचा रोष कमी होईल व आपला हेतू साध्य होईल असे सरकारचे मत आहे. विकासाच्या नावाखाली कोल्हापूर जिल्हा व कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी सहकारी संस्थेचे जाळे उद्ध्वस्त करण्याचे काम सरकारकडून होत आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यामुळे दूध, ऊस, भाजीपाला ज्यामुळे कोल्हापूर जिल्हा आज देशात एक नंबर आहे, तो पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. याला कागलमधील स्वाभिमानी जनता कधीही साथ देणार नाही व आपली एक इंच ही जागा देणार नाही असे मोर्चामधील प्रमुख नेत्यांनी सांगितले. राज्य शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला कागल तालुक्यातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवत तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. कागल बसस्थानकापासून तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देऊन हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे अशी आग्रही मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या घोषणांनी तहसीलदार कार्यालय परिसर कार्यालय दणाणून गेला होता. शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीचे अध्यक्ष माजी आमदार संजय घाटगे, कॉम्रेड शिवाजी मगदूम, विजय देवणे, एम पी पाटील, शिवानंद माळी, सागर कोंडेकर आदींचे नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. माजी आमदार संजय घाटगे म्हणाले, महामार्ग घोषित झालेपासून बारा जिल्ह्यामधून या महामार्गाला शेतकरी बांधव संघटितरित्या विरोध करत आहेत. हा महामार्ग शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा आहे हे टाहो फोडून सांगत आहेत. यातून पर्यावरणाची हानी होणार आहे. इरिगेशन स्कीम, कूपनलिका, विहिरी, छोटे उद्योग याचे नुकसान करणारा आहे. हे नुकसान कधीही न भरून निघणारे आहे. शासन हा महामार्ग रेटण्यासाठी कसोटीने प्रयत्न करीत आहे. शक्तीपीठ महामार्ग गोव्याला का न्यायचा आहे याचे कारण आम्हाला समजले नाही. गोव्याला जायचा आतापर्यंत कोण थांबलाय का? या शक्तीपीठ महामार्गातून महाराष्ट्राचा काय फायदा होणार आहे हेच समजत नाही. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा हा महामार्ग रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. शिवाजी मगदूम म्हणाले, जमिनी घेऊन शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा सरकारचा हा प्रयत्न आहे.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी मोर्चा काढण्यास भाग पाडले. आमच्या जमिनी होत्या म्हणून आम्हाला मुली दिल्या आहेत. अंबरीश घाटगे म्हणाले, थट्टा करण्याचे पाप सरकारच्या हातून होत आहे. अंबाबाई व तुळजाभवानी यांची मंदिरे आहेत तशीच आहेत. आधी त्यांचा कायापालट करून रोजगार निर्मिती करावी. जाण्यासाठी अनेक पर्याय मार्ग आहेत. देवाच्या नावाखाली जमिनी घेणाऱ्यांना लोढण्याने हाणा. तालुक्यातील एक इंचही जागा शक्तीपीठ महामार्गाला देणार नाही. यावेळी शिवानंद माळी, विजय देवणे, संभाजी भोकरे, एम पी पाटील, सागर कोंडेकर, वन्नूरच्या सरपंच पूजा मोरे, उमा पाटील, सिद्धनेर्ली, गिरीश फोंडे, सम्राट मोरे, शिवाजी कांबळे, सुरेखा पाटील आदींची भाषणे झाली.